अलीकडेच त्रिपुरामधील विद्यापीठात तब्बल 828 जण HIV positive असल्याचे समोर आले आहे. त्यातील 47 विद्यार्थ्यांचा या आजारामुळे मृत्यू झाला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात संक्रमित विद्यार्थी सापडण्याचे नेमके कारण काय? HIV होण्याची कारणे काय? हा धोकादायक आजार तुम्हालाही होण्याची शक्यता असल्याने नेमकी कशी काळजी घ्याल? HIV फक्त असुरक्षित लैंगिक संबंधांमुळेच होऊ शकतो का? त्याचबरोबर HIV आणि एड्समध्ये नेमका फरक काय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्रिपुरा स्टेट एड्स कंट्रोल सोसायटीच्या अहवालातून त्रिपुरातील एक धक्कादायक चित्र स्पष्ट केले आहे. एड्स कंट्रोल सोसायटीने तब्बल 828 जणांची HIV positive म्हणून नोंद केली आहे. त्यातील 572 विद्यार्थ्यांची स्थिती गंभीर असून 47 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. हे HIV बाधित अनेक विद्यार्थी देशभरातील विविध विद्यापीठे किंवा महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत आहेत. राज्यातील आतापर्यंत 220 शाळा आणि 24 महाविद्यालये आणि विद्यापीठे आहेत जिथे विद्यार्थी अंमली पदार्थांचे सेवन करत नशेच्या आहारी गेल्याचे आढळून आले आहे. HIV प्रकरणांमध्ये वाढ होण्याचे मुख्य कारण म्हणजे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी एका संक्रमित औषधाच्या इंजेक्शनचा वापर केला. या विद्यार्थ्यांनी इंजेक्टेबल ड्रग्ज घेताना एकाच इंजेक्शनचा वापर केला. त्यामुळे एका HIV बाधिताकडून हा संक्रमण प्रसार दुसऱ्याकडे होत तब्बल इतक्या जणांना HIVची लागण झाली आहे. पण फक्त अशा प्रकारच्या संक्रमणामधून HIV पसरत नसून एखाद्या सामान्य लोकांना देखील HIV होण्याची शक्यता आहे. HIV म्हणजे ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस. HIV हा असा विषाणू आहे जो तुमच्या रोगप्रतिकारक प्रणालीवर हल्ला करतो. HIV हा प्रामुख्याने रक्त, वीर्य, योनीतून स्राव आणि आईच्या दुधासह काही शारीरिक द्रवांच्या देवाणघेवाणीद्वारे प्रसारित होतो. संक्रमणाचा सर्वात मुख्य मार्ग म्हणजे लैंगिक संपर्क. यामध्ये जर तुम्ही संक्रमित जोडीदारासोबत असुरक्षित लैंगिक संबंध ठेवले तर HIV होण्याचा सर्वात जास्त धोका असतो. त्याचबरोबर संक्रमित व्यक्तीला वापरलेल्या सुया तुम्ही वापरल्यास, संक्रमित व्यक्तीकडून रक्त घेतल्यास किंवा अवयव प्रत्यारोपण केल्यास, तसेच HIV बाधित आईकडून बाळामध्ये संक्रमण हे देखील संक्रमणाचे संभाव्य मार्ग आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एड्स आणि HIVमध्ये काय फरक आहे? एड्स हा HIV विषाणूमुळे होणारा आजार आहे. हे दोन्ही रोग एकच आहेत असा बहुतांश लोकांचा समज असतो, पण एड्स आणि HIVमध्ये खूप फरक आहे. या दोन्ही रोगांमध्ये नेमके काय अंतर आहे जाणून घेऊया. एड्स हा HIV विषाणूमुळे होतो, पण प्रत्येक HIV positive व्यक्तीला एड्स होतोच असे नाही. परंतु एड्स फक्त HIV positive लोकांनाच होतो.
म्हणजेच एड्स हा HIVचा पुढचा टप्पा आहे. एखाद्या व्यक्तीला HIVची लागण झाली की बरे होणे शक्य नसते, परंतु औषधांच्या मदतीने धोकादायक टप्प्यांपर्यंत पोहोचणे टाळता येते. HIVवर वेळेवर उपचार न घेतल्यास तो गंभीर स्टेज 3पर्यंत पोहोचतो आणि मग त्याला एड्स होतो. असे बरेच लोक आहेत जे HIV positive असूनही त्यांना एड्स नाही, कारण ते अजून धोकादायक टप्प्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. या आजारांपासून दूर राहण्याचा एकमेव उत्तम मार्ग म्हणजे प्रतिबंध. इंजेक्शन घेताना फक्त डिस्पोजेबल सिरिंज आणि सुया वापरा. सलूनमध्ये दाढी करताना नवीन ब्लेड वापरण्यास सांगा. शरीरात रक्त घेण्यापूर्वी ते HIV मुक्त असल्याची खात्री करूनच घ्या. शारीरिक संबंध ठेवताना योग्य ती काळजी घ्या. याच प्रकारे आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्या Spreadit चॅनलवर बघायचे असतील तर कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.